असा माझा भाऊ देईल खाटल्यावरी खाऊ,
असा माझा भाऊ देईल खाटल्यावरी खाऊ.
चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची,
लाडकी मी बहीण दादाची, लाडाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची, लाडकी मी बहीण दादाची.
फुकट धन धान्य तेही मिळे दर महिन्याला,
दर महिन्याला, मिळे दर महिन्याला,
पंधराशे रुपये दर महावर खर्चाला.
महावर खर्चाला, महावर खर्चाला.
हो बघा, आता कोणी उपाशी पोटी राहणार नाही बघा, कारण गोरगरीब जनतेला दर महिन्याला फुकट रेशन किंवा पंचवीस तीस रुपयामध्ये महिन्याला शिरा मिळतो मंडळी. कामाची काय गरज आहे बघा, शेतीची काय गरज आहे. आणि त्याच ताईच्या खात्यात आता पंधराशे रुपये येऊ लागले. लय बरं वाटलं की सरकारने ताईंच्या खात्यात पैसे पाठवून सुरुवात. पण झाला काय, भर सणासुदीच्या दिवशी, रक्षाबंधनाच्या दिवशी ताईंच्या खात्यात पंधराशे रुपये गेल्याबरोबर सर्व ताई जमा झाले आणि काय केल्यानी एकत्र जमा होऊन चायनीजच्या दुकानात गेले बघा. एकत्र जमा झाले सर्व ताई आणि चायनीजच्या दुकानात गेले. असू दे, त्यांची ती त्या तरी कधी मजा करणार बघा. ऐका, पण आता आजाराची पण कोणाक चिंता राहिली नाही बघा, कारण सरकारने आयुष्यमान कार्ड, प्रत्येकाला आयुष्यमान कार्ड दिला बघा. पाच लाखापर्यंत विमा, किती? पाच लाखापर्यंत विमा दिला. त्यामुळे कोणाला आजाराचा पण टेन्शन नाही बघा, म्हणून सांगतो ऐका. आयुष्यमान असता चिंता नाही आजाराची, आयुष्यमान असता चिंता नाही आजाराची. लाडकी लाडकी मी बहीण दादाची, लाडाची,
लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची, लाडकी मी बहीण दादाची.
अर्धे तिकीट माहेरची वाट झाली सोपी,
वाट झाली सोपी, वाट झाली सोपी,
पोषण आहार बाळ सुखे जाती झोपी.
सुखे जाती झोपी, सुखे जाती झोपी.
हो बघा, आता ताईंची तिकीट पण अर्धी झाली बघा. त्यामुळे माहेर लगभग जवळ इला बघा. कारण उठसूट पहिला कसा होता, माहेरात जायचा लागला असला तर नवऱ्याकडे पहिले पैसे मागायची गरज होती बघा. पण आता तसं नाही झालं. आता काय सरकारने डायरेक्ट पंधराशे रुपये आणि प्लस महिलांसाठी अर्धी तिकीट बघा. आता काय करतात, जरा जरी भांडण घरात झाला, जरा जरी भांडण घरात झाला तर डायरेक्ट बॅगा भरतात आणि माहेरात जाऊची वाट धरतात बघा अर्धी तिकीट ना. काय झालं बघा, असंच एकदा काय झालं, मी एस टीने प्रवास करत होतो बघा आणि एक बाई आपल्या तीन पोरांका घेऊन त्या एस टी मधून प्रवास करत होती. झाला बघा, तिनं तीन पोरांका सीटवर बसवले आणि आपण बाजूक बसली. झाला बघा, कंडक्टर भाऊ येलो, कंडक्टर भाऊ तिकीट विचारल्यानंतर बाई बोलता, माझी हाफ तिकीट द्यावा सर्वांची, जे चार जण होते चार जणांची हाफ तिकीट द्यावा. कंडक्टर भाऊ म्हणालो, बाईनो तुमची हाफ तिकीट ठीक आहे, सरकारने मंजूर केला अर्धे तिकीट तुमका, तुमची हा हाफ तिकीट ठीक आहे, पण हे जे तिघे जण बसले त्यांची त्यांची वया काय? तेव्हा बाई म्हणाली, तो तिकडे जो खिडकीच्या बाजूला बसला त्याचा वय सात वर्ष, त्याच्या बाजूला मधीच बसलो त्याचा वय साडेसहा वर्ष, आणि त्याच्या बाजूला जो बसलो त्याचा वय सहा वर्ष. कंडक्टरने डोक्याला हात लावला, म्हणालो, बाईनो निदान वया सांगताना नऊ महिन्याचा तरी फरक ठेवा. बाई म्हणाली, हो मी काय वेडा नाही होय. बाई म्हणाली, हो तो जो पारियत खिडकीच्या बाजूला बसलो तो माझ्या नंदेचो, मधी बसलो तो माझ्या जावेचो, आणि जो ह्यो बाजूक बसलो तो माझो. तर बघा अशी गंमत. आपण बघा सरकारने महिलांसाठी चांगलं आरक्षण चालू केले बघा, पंधराशे रुपये प्लस अर्ध तिकीट. कारण आज महिलांसाठी खूप काही सरकारने करून दिले बघा, म्हणून सांगतो ऐका. अर्धे तिकीट माहेरची वाट झाली सोपी,
वाट झाली सोपी, वाट झाली सोपी,
पोषण आहार बाळ सुखे जाती झोपी,
सुखे जाती झोपी, सुखे जाती झोपी.
मिळेल घर कुल चिंता मिटे झोपडीची, मिळेल घर कुल चिंता मिटे झोपडीची. हो बघा, अर्धी तिकीट झाली, सर्व झालं, पंधराशे रुपये पण झाले आणि घरकुल पण बघा सरकारने घरकुल योजना पण राबविली. त्यामुळे कसा आता कोण घरकुल विना राहिला नाही बघा, म्हणून सांगताय का. मिळेल घर कुल चिंता मिटे झोपडीची, मिळेल घर कुल चिंता मिटे झोपडीची. लाडकी लाडकी मी बहीण दादाची,
लाडाची लाडकी मी बहीण लाडाची, लाडकी मी बहीण लाडाची, लाडाची लाडकी मी बहीण लाडाची, लाडकी मी बहीण लाडाची, लाडाची लाडकी मी बहीण लाडाची.
कशास हवी गुरढोर अन शेती वाढी,
अनसे दिवाळी, अनसे दिवाळी,
उगा का कष्ट करून करू कंबर वाकडी.
कंबर वाकडी, कंबर वाकडी,
अहो बघा, आता हे सगळं फुकट मिळायला लागले बरोबर. बऱ्याच लोकांनी काम धंदो सोडल्याने बघा, शेतीवाडी सोडल्याने काही का वाटतं उगाच कशाला कामाला जायचं, पंधराशे रुपये महिन्याला भेटतात, कामाला जायची काय गरज आहे, शेती करायची काय गरज आहे बघा. तसंच घरमालक पण म्हणता कशा हाडामोड होई. लोकांनी बघा शेती सोडली, आज कोणाच्या गोठ्यात गुरंढोरं नाहीत मंडळी, एवढी वाईट परिस्थिती आली आहे. आई वडिलांनी पूर्व पुण्याने कमवून ठेवलेली शेती आज लोक विकत चाललेत बघा. फुकटचं धान्य मिळता, शेतीची काय किंमत हो, कष्ट कशा करायचे. आज वाडवडिलांची जमीन बघा परप्रांतीयांना विकतायत, वाडवडिलांची जमीन परप्रांतीयांना विकतात आणि त्या परप्रांतीयांनी त्या जमिनी घेऊन आज आपले बंगले उभे केल्याने बघा, आपले व्यवसाय केल्याने आणि ते त्यांच्या व्यवसायात आपलेच लोक काम करतात, अशी आज परिस्थिती आली आहे सध्या बघा. म्हणून बाबांना सांगतो, ह्या सगळ्या योजना किती पण योजना येऊ दे तरी आपण आपल्या कष्टाकडे पाठ फिरवूया नको. आपला हा स्वर्गाहून सुंदर कोकण, स्वर्गाहून सुंदर कोकण जर जिवंत आपल्याला ठेवायचं असेल मंडळी तर नुसतं व्हॉट्सअपला स्टेटस ठेवून का उपयोग नाही बघा. आपल्याला हा कोकण समृद्ध ठेवायचा असेल तर पहिला आपल्याला त्या जमिनीमध्ये काम करावं लागेल मंडळी. म्हणून सांगतो ऐका, उगा का कष्ट करून करू कंबर वाकडी,
कंबर वाकडी, कंबर वाकडी,
गरज नाही आता मला मोल मजुरीची, गरज नाही आता मला मोल मजुरीची. लाडकी
लाडकी मी बहीण लाडाची, लाडाची लाडकी मी बहीण लाडाची, लाडकी मी बहीण लाडाची, लाडाची लाडकी मी बहीण लाडाची, लाडकी मी बहीण लाडाची, लाडाची लाडकी मी बहीण लाडाची.
मिळेल का रे सुख मला उभ्या जन्मभरी,
उभ्या जन्मभरी, उभ्या जन्मभरी,
लेकरांच्या काठी उरेल का शिदोरी.
उरेल का शिदोरी, उरेल का शिदोरी.
हो बघा, हे सुख आपल्या आयुष्यभर मिळेल का? या सरकारी योजना आपल्याला प्रगत करण्यासाठी आहेत, याचा लाभ जरूर घ्यावा. पण पूर्वजांनी आपल्यासाठी जे धनधान्य वाढून ठेवले आपल्या समोर, त्याचं आपण जतन केलं पाहिजे मंडळी. आणि ते जर जतन नाही केलं तर मला सांगा, या योजनेच्या आधारावर आपण आपल्या मुलाबाळांचा काय सांभाळ करणार? म्हणून म्हणतो ऐका, लेकराच्या गाठी काही उरेल का शिदोरी, उरेल का शिदोरी, उरेल का शिदोरी. वास्तवाचा मुख जळ व्यथा या मनाची, वास्तवाचा मुख जळ व्यथा या मनाची. लाडकी लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. शेतीवाडी नोकरी आयुष्य आधार, आयुष्य आधार, आयुष्य आधार. काळी आई माझी घास देईल जन्मभर, घास देईल जन्मभर, घास देईल. हो, म्हणून सांगतोय मंडळी, योजनांचा लाभ जरूर घ्या, योजनांचा लाभ जरूर घ्या, पण आपला काम धंदा, आपलं कर्तव्य विसरू नका. अहो, ही शेतीवाडी म्हणजे आपल्या आयुष्याची शिदोरी. ही काळी आई आपल्याला कधीच उपाशी ठेवणार नाही बघा. आणि सगळ्यात चव कशाला मंडळी लक्षात घ्या, चव कशाला तर कष्टाच्या भाकरीला खरी चव आहे मंडळी. ऐका, काळी आई घास माझी देईल जन्मभर, देईल जन्मभर, देईल जन्मभर. चवच लय न्यारी कष्टाच्या भाकरीची, चवच लय न्यारी कष्टाच्या भाकरीची. लाडकी लाडकी मी बहीण दादाची, लाडकी लाडकी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडकी लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची. मेहनत नव्हे साधन उदर भरण्यासाठी, उदर भरण्यासाठी, उदर भरण्यासाठी. कष्टची वरदान खरे दीर्घायुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी. हो बघा, काबाड कष्ट मेहनत फक्त पोट भरण्याचं साधन नसून ते दीर्घायुष्यासाठी बघा, दीर्घायुष्यासाठी वरदान आहे. आपले आई वडील पूर्वज कधी व्यायाम नाही करायचे मंडळी, त्यांनी कधी फिजिओथेरपी कुठली केली नाही, तरी पण शंभर सव्वाशे वर्ष ती माणसं जगली. अजून पण हयात आहेत बघा. आपल्या आजूबाजूला बघा, जिकडे तिकडे बघा, म्हातारी माणसं आपल्याला दिसतात शंभर वर्ष जगलेली बघा. कारण काय तर त्यांचं निव्वळ खाणं आहार नुसत्या नुसत्या पेजेच्या पाण्यावरती जगलेली बघा, मुळ्याची भाजी, लाल भाजी. पण आता बघा त्यांना काय रावला नाही.
आता जेवण काय बाहेर करतात, चायनीजच्या गाडीवर जाऊन बघा मंडळी. तर बघा आजकाल जेवण जेवण कोण घरात करणार नाही, कंटाळलो जेवण करून बघा. पूर्वीची लोक चांगलं घरचं जेवण जेवायची म्हणून ती सुदृढ सदृढ होती बघा, त्यांना काय प्रॉब्लेम नव्हता मंडळी. पण आता सध्या किती काय काय पण गोळी ते चालूच होत बघा, डायबिटीज. तर म्हणून सांगतो मंडळी बघा, योजना किती पण येऊ दे पण आपण सक्षम राहायला पाहिजे, कारण या ही मृगजळाची आस ही क्षणापुरती आहे मंडळी. या योजना क्षणापुरती आहेत, या कधी येतील आणि कधी जातील, पण आपला काम धंदा हा आपल्याला कायम करायचा आहे बघा. या मृगजळाची आस सोडून कर्तव्य दक्ष होऊन आपण तुम्ही आम्ही सर्वांनी हा विकास घडवून आणूया बघा. म्हणून सांगतो ऐका. कष्टची वरदान खरे दीर्घायुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी. प्रमोद सांगी नको आस मृगजळाची, प्रमोद सांगी नको आस मृगजळाची. लाडकी लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची,
लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची, लाडकी मी बहीण दादाची, लाडाची लाडकी मी बहीण दादाची.
असा माझा भाऊ देई खाटल्यावर खाऊ, असा माझा भाऊ देई खाटल्यावर खाऊ, चिंता त्याला माझ्या संसाराची, चिंता त्याला माझ्या संसाराची. लाडकी मी बहीण दादाची, लाडाची.